rohit pawar यांनी एक्स अकाउंटवर एक पोस्ट टाकली. त्यात त्यांनी म्हटले, विचारधारेसाठी लढण्याची आज खऱ्या अर्थाने गरज असताना संपूर्ण आयुष्यभर ज्या विचारधारेसाठी लढलो त्याच विचारधारेचा त्याग करून भाजपशी सलगी करण्याची वरिष्ठ नेत्यांची भूमिका दुर्दैवी आहे. भाजपसोबतच्या सलगीचं हे सत्र असंच सुरू राहिलं तर अस्मिता आणि विचारधारेसाठीचा पुढील लढा सर्वसामान्यांनाच लढावा लागेल आणि जनताही त्यासाठी सज्ज आहे. ashok chavan यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर चव्हाण यांचे निकटवर्तीय आमदारही राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचे म्हटले जाते. महायुतीमधील शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपा हे तीनही घटक पक्ष काँग्रेसमधील नेते आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्षाची संपूर्ण वाताहात होत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.